Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे अनुमाप प्रत्यय नियम, ज्याला इंग्लिशमध्ये आपण law of returns to scale असं म्हणतो. आता नक्की हा law of returns to scale किंवा अनुमाप प्रत्यय नियम म्हणजे काय आहे? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रोडक्शन प्रोसेस किंवा उत्पादन प्रक्रिया जी असते त्याच्यामध्ये जनरली काय असतं, कशी प्रोसेस असते, तर काही ठराविक उत्पादनाचे घटक म्हणजे फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन हे इनपुट्स म्हणून त्या प्रक्रियेमध्ये वापरले जातात आणि त्याच्यामुळे आपलं जे उत्पादन आहे किंवा जे आउटपुट आहे ते येत असतं. तर आपलं इनपुट्स किंवा आपले उत्पादक घटक आणि त्यातनं येणारं उत्पादन म्हणजे आउटपुट यांचा परस्परांशी काय संबंध आहे हे अभ्यासणारा हा law of returns to scale किंवा अनुमाप प्रत्यय नियम आहे. आता याच्यामध्ये तीन केसेस आहेत. पहिली केस आहे ती म्हणजे वाढते अनुमाप प्रत्यय किंवा ज्याला इन्क्रीजिंग रिटर्न्स टू स्केल असं म्हणतात, ज्याच्यामध्ये अगदी थोडक्या शब्दात समजवायचं झालं तर समजा उत्पादनाचे घटक आहेत किंवा रॉ मटेरियल्स ज्याला म्हणतो, इनपुट्स म्हणतो, ते 20% वाढवले तर त्याच्यामधनं येणारं जे आउटपुट आहे किंवा जे उत्पादन आहे ते 20%पेक्षा जास्त टक्क्यांनी वाढतं आहे. सो याला आपण वाढते अनुमाप प्रत्यय असं म्हणत असतो. दुसरं आहे ते म्हणजे स्थिर अनुमाप प्रत्यय, ज्याला आपण कॉन्स्टंट रिटर्न्स टू स्केल असं म्हणतो. उदाहरण तेच ठेवूया आपण की समजा आपण इनपुट्स किंवा उत्पादनाच्या घटकांमध्ये 20% वाढ केली तर आपलं जे फायनल आउटपुट आहे किंवा जे ॲक्च्युअल उत्पादन आहे ते सुद्धा 20% त्याच्यामध्ये आपल्याला वाढ दिसून येते. आणि तिसरी केस जी आहे ज्याला आपण डिक्रीजिंग रिटर्न्स टू स्केल असं म्हणतो, म्हणजे घटते अनुमाप प्रत्यय, तर त्याच्यामध्ये काय होतं, तर समजा पुन्हा एकदा उत्पादनाचे घटक म्हणजे इनपुट्स 20% वाढवले तर त्यातनं जे उत्पादन वाढणार आहे किंवा आउटपुट जे ॲक्च्युली वाढणार आहे ते 20%पेक्षा कमी टक्क्याने, म्हणजे तो रेट जो आहे तो तसा कमी असतो. म्हणजे इनपुट्स 20% वाढवले तर आउटपुट जे आहे ते आपलं कदाचित 10%, 5% किंवा जे काय आहे 20%पेक्षा कमी याने वाढणार आहे. तर आता ह्या ज्या तीन केसेस आहेत या उदाहरणासहित आत्ता आपण समजून घेतल्यास, आता आपण त्याचं डायग्रॅमॅटिक एक्सप्लेनेशन आकृतीच्या सहाय्याने आपण त्याचं स्पष्टीकरण बघून घेऊया.
तर आपल्याला इथे आकृतीमध्ये वाढते अनुमाप प्रत्यय म्हणजे इन्क्रीजिंग Returns to Scale दिसत आहेत. आणि आपल्याला एक गोष्ट अशी इथे ह्याच्यामध्ये आपण जर का फोकस केला तर आपल्याला असं दिसून येईल की OA हा जो भाग आहे तो AB या भागापेक्षा मोठा आहे आणि AB हा जो भाग आहे तो BC या भागापेक्षा मोठा आहे. याचाच अर्थ काय, तर आपण हे असं लिहून घेऊ शकतो, म्हणजे OA हे AB पेक्षा मोठं आणि त्याच AB हे BC पेक्षा मोठं. याचा अर्थ काय आहे की आता सुरुवातीला 100 इतकं आउटपुट होतं. आता 100वरनं 200पर्यंत जाण्यासाठी कमी इनपुट्स वापरावे लागतात, इकडे पुन्हा अजून कमी इनपुट्स, म्हणजे ह्याला आपण इन्क्रीजिंग Returns to Scale असं म्हणत असतो. म्हणजे small increments in inputs are required, म्हणजे छोट्या छोट्या प्रमाणामध्ये उत्पादनाच्या घटकांमध्ये वाढ झालेली आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हे जे 100 100ने उत्पादन इकडे वाढताना दिसतं आहे ते मिळतं आहे. आता दुसरा आहे तो म्हणजे स्थिर अनुमाप प्रत्यय, ज्याला आपण कॉन्स्टंट Returns to Scale असं म्हणत असतो. आता याच्यामध्ये असं आहे की OA is equal to AB is equal to BC. आता 100, 200, 300 म्हणजे समसम प्रमाणामध्ये होत आहे. म्हणजे आता श्रम आणि भांडवल ह्याचं कॉम्बिनेशन आपण ज्या प्रमाणामध्ये वाढवू ते कन्सिस्टंट ठेवून आपल्याला या आउटपुटमध्ये सुद्धा त्या टप्प्याटप्प्याने वाढ होताना दिसते आहे. यानंतर तिसरा जो आहे तो म्हणजे घटते अनुमाप प्रत्यय, ज्याला आपण म्हणत असतो डिक्रीजिंग Returns to Scale. आता पुन्हा एकदा तोच ट्रेंड आहे. आता इथे समजा आपण बघितलं तर OA हे जे आहे तर ते छोटं आहे AB पेक्षा आणि हे BC पेक्षा. म्हणजे याचा अर्थ काय आहे की हा जो 100ने आपल्याला दिसतो आहे वाढ, म्हणजे 100 मग 200 मग 300, तर ही कशामुळे होते आहे, तर ती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला इनपुट्स टाकावे लागतात, म्हणजे मोठे मोठे इन्क्रीमेंट्स आपल्याला दिसत आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला 100 फक्त ॲडिशन होत आहे आउटपुट च्यामध्ये. सो अशा पद्धतीने हे तीनही केसेस आपल्याला दिसून येतात. सो आत्ताच आपण तिन्ही ज्या केसेस आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत, त्यांच्या आकृत्या बघितल्या आणि त्यानुसार आपण त्याचं स्पष्टीकरण बघितलेलं आहे. समजायला अतिशय खरं म्हणजे सोपा आहे, एकदम कॉम्पॅक्ट असा हे आन्सर आहे की तीन आकृत्या, त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण आणि पहिले त्या आपण हा जो काही नियम बघतो आहोत त्याची माहिती.
सो जनरली करंट सिलेबस बघितला तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून हे first year BCom, first year BA यांच्या इकॉनॉमिक्सच्या सिलेबसमध्ये हा तुम्हाला प्रश्न दिसून येईल आणि परीक्षेच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा आहे. इवन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील त्याच्यामध्ये सुद्धा MCQमध्ये हे बारकाईने हे प्रश्न विचारले जाऊ शकतात या तिन्ही केसेसच्या संदर्भामध्ये. सो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी वाटला असेल आणि लॉ समजून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला याची खूप मदत झाली असेल. सो हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत अधिकाधिक पणे पोहोचवा आणि त्याचबरोबरीने कमेंट्स सेक्शनमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि तुम्हाला काही जर अजून असे टॉपिक्स हवे असतील की एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला आता काही तयारी करायची असेल, की जसे इंटरनल एक्झाम्स आहेत किंवा आता लवकरच दिवाळीच्या आधी एक्सटर्नल एक्झाम्स येतील, तर त्याची तयारी करण्यासाठी सुद्धा तुम्ही जे काही टॉपिक्स हवे असतील ते कमेंट्समध्ये लिहू शकता. सो नक्की बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.